नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
साताऱ्यासह महाराष्ट्रातील 457हुन अधिक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू झाली असून सातारा जिल्ह्यातील 32 मंदिरांमध्ये भारतीय संस्कृतीनुसार वस्त्रसंहिता लागू झाली असल्याची माहिती महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र शासनाने वर्ष 2020मध्ये राज्यातील सर्व शासकीय कार्यालयात वस्त्रसंहिता लागू केली आहे. इतकेच नव्हे तर देशातील अनेक मंदिरे, गुरुद्वार, चर्च, मशिदी आणि अन्य प्रार्थनास्थळे, खाजगी आस्थापने, शाळा, महाविद्यालये, न्यायालये, पोलीस आदी सर्वच क्षेत्रात वस्त्रसंहिता लागू आहे. त्याच धर्तीवर मंदिरांचे पावित्र्य, शिष्टाचार, संस्कृती जपण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या बैठकीत सातारा जिल्ह्यातील 32 मंदिरांच्या विश्वस्तांनी त्या मंदिरामध्ये भारतीय संस्कृती अनुरूप वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेतला आहे, असे महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील घनवट यांनी सांगितले. ते श्री समर्थ सदन, पंचपाळी हौद, राजवाडा, सातारा येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. ते पुढे म्हणाले की सातारा याप्रमाणे यापूर्वी कोल्हापूर, मुंबई, ठाणे, रायगड, नागपूर, अकोला, अमरावती, जळगाव, नाशिक, सोलापूर, अहिल्यानगर यांसह कोकण विभागातील मिळून महाराष्ट्रातील एकूण 457हुन अधिक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील 32 मंदिरांमध्ये ही वस्त्रसंहिता लागू करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेसाठी शिवाजीराव तुपे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे जिल्हा निमंत्रक, दुर्गा माता मंदिरचे सचिव, चौंडेश्वरी माता मंदिराचे विश्वस्त अधिवक्ता दत्तात्रय कुलकर्णी, श्री महालक्ष्मी देवस्थान भुईंजचे गजानन भोसले, अधिवक्ता दत्तात्रय सनस, रूपा महाडिक, रणरागिणी शाखा आणि हिंदू जनजागृती समितीचे सातारा जिल्हा समन्वयक हेमंत सोनवणे उपस्थित होते. श्री सुनील घनवट पुढे म्हणाले, 5 फेब्रुवारी 2023 या दिवशी महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेमध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघाची स्थापना करण्यात आली आहे. त्यानंतर महासंघाचे कार्य उत्तरोत्तर वाढत असून केवळ वर्षभरामध्ये ते संपूर्ण राज्यभर पोचले आहे. तुळजापूर मंदिरात वस्त्रसंहिता लागू करण्यासाठी विरोध झाला, मात्र त्यानंतर महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या पुढाकाराने महाराष्ट्र राज्यात 457 मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली. आज मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू झाली की काही पुरोगामी आधुनिकतावादी व्यक्ती स्वातंत्र्यवाले गळा काढून छाती बडवायला लागतात. मात्र पांढरा पायघोळ झगा घालणाऱ्या ख्रिस्ती पाटरी तोकडा पायजमा घालणारे मुल्ला मौलवी या काळा बुरखा घालणारे मुसलमान महिला यांच्या बसवांबद्दल ते आक्षेप घेत नाहीत.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले उज्जैनचे श्री महाकालेश्वर मंदिर, महाराष्ट्रातील श्री घृष्णेश्वर मंदिर, वाराणसीचे श्री काशी विश्वेश्वर मंदिर, आंध्र प्रदेशचे श्री तिरुपती बालाजी मंदिर, केरळचे विख्यात श्री पद्मनाभस्वामी मंदिर, कन्याकुमारीचे श्री माता मंदिर, ओडिसा येथील प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर अशा काही प्रसिद्ध मंदिरांमध्ये अनेक वर्षांपासून भाविकांसाठी सात्विक वस्त्रसंहिता लागू आहे. गोव्यातील बहुतांश मंदिरांसह बेसिलिका ऑफ बॉर्न जीसस आणि सी कॅब्रेडल या मोठ्या चर्चमध्येही वस्त्रसंहिता लागू आहे. महाराष्ट्र शासनाने शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना जीन्स पॅन्ट, टी शर्ट, भडक रंगांचे किंवा नक्षीकाम असलेले वस्त्र तसेच स्लीपर वापरण्यावर बंदी घातली आहे. मद्रास उच्च न्यायालयानेही तेथील मंदिरात प्रवेश करण्यासाठी सात्विक वेशभूषा असली पाहिजे हे मान्य करून 1 जानेवारी 2016 पासून राज्यात वस्त्रसंहिता लागू केली. तसेच मंदिरांमध्ये देवाच्या दर्शनासाठी तोकड्या वस्त्रांमध्ये किंवा परंपराहीन वेशभूषेत जाणे हे व्यक्तिस्वातंत्र्य असू शकत नाही. प्रत्येकाला आपल्या घरी आणि सार्वजनिक ठिकाणी कोणते कपडे घालावेत याचे व्यक्तिस्वातंत्र्य आहे. मात्र मंदिर हे धार्मिक स्थळ आहे, तेथे धार्मिकतेला अनुसरून आचरण व्हायला हवे. तेथे व्यक्तिस्वातंत्र्य नव्हे तर धर्माचरणाला महत्त्व आहे. शिवाजीराव तुपे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे जिल्हा निमंत्रक व श्री दुर्गामाता मंदिरचे सचिव पत्रकार परिषदेत म्हणाले, भारतीय वस्त्र पाश्चात्यांच्या तुलनेत अधिक सात्विक आणि सभ्यतापूर्ण आहेत. तसेच भारतीय वस्त्र घातल्याने आपल्या संस्कृतीचा प्रचार होण्यासही तिच्याविषयी युवा पिढीमध्ये स्वाभिमानही जागृत होईल. तसेच पाश्चात्यांच्या तुलनेत पारंपरिक वस्त्र निर्मिती करणाऱ्या उद्योगाला चालनाही मिळेल. ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होईल. मंदिरातील सात्विकता अधिक प्रमाणात ग्रहण करायची जर असेल तर आपले आचरण आणि वेशभूषा सात्विक असायला हवी. त्यामुळे आम्हीही आमच्या मंदिरात वस्त्रसंहिता लागू करत आहोत. या संदर्भात जुना आखाडा परिषद उत्तराखंड यांच्याशी पत्रव्यवहार चालू आहे. जुना आखाडा परिषद गेली 25 वर्षे संदर्भात प्रयत्न करत आहे. अधिवक्ता दत्तात्रय सनस म्हणाले, वस्त्रसंहितेचा मुख्य उद्देश हा भारतीय संस्कृतीला परंपरेला साजेशी असे परिधान करावी हा आहे. आधुनिकतेकडे वळताना वस्त्रसंहितेच्या संदर्भात पालन व्हावे. मंदिर विश्वस्तांना लागणारे प्रशासकीय सहाय्य मी विनामूल्य देणार आहे. श्री महालक्ष्मी देवस्थान भुईंजचे गजानन भोसले विश्वस्त म्हणाले, पूर्वीच्या काळी असे काही पालन करावे असे सांगण्याची आवश्यकता वाटत नव्हती. मात्र काळाच्या ओघात मंदिरात प्रवेश करताना चित्रविचित्र कपडे घालून येणारे पाहून वस्त्रसंहिता लागू करणे आवश्यक झाले आहे. अन्य धर्मीय त्यांच्या प्रार्थनास्थानामध्ये वस्त्रसंहितेचे पालन करतात, मात्र हिंदूंच्या मंदिरात ते घडताना दिसत नाही. ते होण्यासाठी आमचे खरे प्रयत्न आहेत. शिवसिद्ध न्यूजसाठी प्रदीप पवार, विशेष प्रतिनिधी.
जिल्ह्यामधल्या सर्व मंदिर विश्वस्तांनी एक स्तुत्य असा, कौतुकास्पद असा निर्णय घेतलेला आहे आणि सातारा जिल्ह्यामधल्या 32हून अधिक मंदिरामध्ये आजपासून ड्रेस कोड अर्थात वस्त्रसंहिता लागू होते आहे. मंदिरात प्रवेश करत असताना असभ्य, अशोभनीय, अंगप्रदर्शन करणारी आणि तोकडी वस्त्र घालून मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, अशा प्रकारची सर्व भूमिका या ठिकाणी विश्वस्तांनी घेतलेली आहे. प्रत्येक मंदिराच्या बाहेर बोर्ड लावला जाईल, भाविक भक्तांचं प्रबोधन केलं जाईल याच्यामध्ये आणि या संदर्भात ड्रेस कोड संदर्भात जागृती करण्यात येईल. आज सातारा जिल्ह्यामधलं दुर्गा माता मंदिर आहे, भौलेश्वर मंदिर आहे, यवतेश्वर मंदिर आहे, वाईमधलं भद्रेश्वर शिव मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर आहे, त्याचबरोबर महर्षी भृगु ऋषींचं मंदिर आहे, कराडमधल्याही भैरवनाथ मंदिर, अंबामाता मंदिर, हनुमान मंदिर अशा जवळजवळ 32हून अधिक मंदिरांनी हा निर्णय घेतलाय आणि या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 457हून अधिक मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू झालेला आहे. प्रत्येक क्षेत्रात ड्रेस कोड आहे, वकिलांचा आहे, पोलिसांचा आहे, शाळेतल्या विद्यार्थ्यांचा आहे, डॉक्टरांचा आहे. मग असं असताना मंदिरात पावित्र्य राखण्यासाठी आणि त्या ठिकाणचं मांगल्य राखण्यासाठी ड्रेस कोड का नको? डिसेंबर 2020 मध्ये महाराष्ट्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड लागू केलेला आहे. 1 जानेवारी 2016ला तामिळनाडू हायकोर्टनं निर्णय घेऊन तामिळनाडू राज्यामध्ये मंदिरात ड्रेस कोड लागू केलेला आहे. कायदेशीर दृष्टिकोनातनं असेल किंवा सगळ्यांच्या संघटित प्रयत्नातनं असेल, सातारा जिल्ह्यामध्ये आज 32 मंदिरांमध्ये हा ड्रेस कोड लागू झालेला आहे आणि पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये 100हून अधिक मंदिरात हा ड्रेस कोड लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर भाविक भक्तांना मी विनंती करतो की आपण मंदिरात दर्शनात येत असताना सात्विक वेशभूषेमध्ये दर्शनाला या, या ठिकाणी ड्रेस कोडचं पालन करा.